नक्कीच अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. अर्धनग्न करून विद्यार्थ्याला तालिबानी शिक्षा, पाठीवर थुंकून अन्य विद्यार्थ्यांकडून मारायला लावल्या चापटा. खुलताबादच्या मदरशातील दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद मदरशात गुजरातच्या सुरत येथून शिक्षण घेण्यासाठी आलेल्या 16 वर्षीय मुलावर चोरीचा आळ घेऊन दोन शिक्षकांनी त्याला उघडे करत इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या उघड्या पाठीवर थुंकून चापट मारण्याची शिक्षा दिली. या संतापजनक प्रकार मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून शिक्षकांनी मुलाच्याच पालकाला पाठवला. व्हिडिओ पाहून धक्काच बसलेल्या पालकांनी थेट खुलताबाद गाठून दोन शिक्षकांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील केला आहे. नेमकं काय प्रकार होता आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की कशा प्रकारे व्हिडिओमध्ये दिसत आहे की किशोरवयीन मुलगा अर्धनग्न अवस्थेत जमिनीवर गुडघे टेकलेल्या अवस्थेत बसला आहे. त्यानंतर एका पाठोपाठ एक 5 जणांनी या तरुणाच्या डोक्यावर अंगावर थुंकून चक्क पाठीवर चापट मारत या मारहाणीमुळे मुलगा वेळीत मोठमोठ्याने ओरडत आहे, तरीही निर्दयी शिक्षकांनी त्याची दया केली नाही आहे.